कदम आस्ते कदम, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कुणासमोर मुघलांचा तो बाप होता. हिंदवी स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे भोसले आणि राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब यांच्या पोटी एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेकानंतर दक्षिण दिग्विजय झाला. स्वराज्याचा विस्तार झाला. स्वराज्यातील महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड व ठाणे या जिल्ह्यातील बराचसा प्रदेश अंतर्भूत होता. तसेच कोल्हापूर, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू राज्यातील काहीसा भाग अंतर्भूत होता. अशा रीतीने विस्तार झालेल्या स्वराज्याच्या सुखरूपपणे व्हावा म्हणून स्वराज्याची गडी बसवली गेली. राज्याभिषेकानंतर महाराजांनी स्व अष्टप्रधान मंडळ नियुक्त केले गेले. स्वराज्याच्या का कारभारासाठी सोयीसाठी महाराजांनी आठ पदांमध्ये विभागणी केल्या गेल्या. प्रत्येक प्रत्येक एक प्रमुख नेमला गेला. असे आठ प्रमुख मिळून अष्टप्रधान मंडळ नियुक्त झाले. महाराजांना सागरी किल्ल्याचेही महत्व माहिती होते. त्यांनी बांधलेल्या जलदुर्गापैकी मालवणचा सिंधुदुर्ग हा उत्कृष्ट किल्ला याच्या पायाभरणीसाठी आणि बांधकामासाठी महाराजांनी खंडीभर शिसे ओतण्याची व्यवस्था केली गेली. सिद्धीला शह देण्यासाठी महाराजांनी पद्मदुर्ग नावाचा किल्ला बांधला गेला. असे म्हटले जाते की असे म्हटले जाते की पद्मदुर्ग वसुनी राजपुरीच्या उरावरी, पद्मदुर्ग वसुनी राजपुरीच्या उरावरी दुसरी राजपुरी केली. महाराजांनी स्वराज्याचे सुराज्य केले. स्वराज्य स्थापनेसाठी महाराजांनी अनेक संघर्षांना सामोरे गेले. अफजल खानाच्या भेटीचा प्रसंग, पन्हाळगडाचा वेढा, शाहिस्ते खानावरील छापा, आग्र्यातून करून घेतलेली सुटका या सर्व प्रसंगावर महाराजांनी यशस्वी मात केली. तुम्हाला माहित आहे का, महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे एकोणसत्तर रोजी महाराजांवर एक पोवाडा गायला होता. त्याचा काही मी तुम्हाला भाग सांगते, तर ऐका. शिवाचा गजर जय नामाचा झेंडा रोविला, शिवाचा गजर जय नामाचा झेंडा रोविला, क्षेत्राचा मेळ्या मावळ्याचा शिकार खेळला, माते पायी ठेवी डोई गर्भ नाही काडीचा, माते पायी ठेवी डोई गर्भ नाही काडीचा, आशीर्वाद घेई आईचा, आशीर्वाद घेई आईचा, अला बला घेई आवडता होता जिंजीचा, अला बला घेई आवडता होता जिंजीचा, पोवाडा गाते शिवाजी महाराजांचा, कुळवाडी भूषण गाते शिवाजी महाराजांचा भोसल्यांचा. लोकमान्य टिळकांनी शिवजयंतीच्या उत्सवाच्या माध्यमातून जनजागृती केली. तसेच त्यांनी.
तमिळ काव्य तमिळ काव्याचे पितामह सुब्रमण्यम भारती यांनी महाराजांना उद्देशून म्हटले आहे. विश्वकवी रवींद्रनाथ टागोर यांनी महाराजांवर एक दीर्घ कविता लिहिली होती. सर जदुनाथ सरकार यांनी शिवाजी शिवाजी अँड ॲज टाइम्स या ग्रंथात शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव केला आहे. तुम्हाला कुणाला माहिती आहे का राजमुद्रेचा अर्थ? नसेल माहीत तर ऐका, मी सांगते. प्रतिपष्ट चंद्र लेखे व वैष्णु वन विश वंदिष्णुर विष्णू वंदिता शाह सुशेषा मुद्रा भद्राय राजते मुद्रा भद्राय राजते. प्रतिप्रजेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणाऱ्या विश्वाने वंदलेल्या रा शाहूपुत्र शिवाजी महाराजांची मुद्रा लोककल्याणासाठी शोभते आहे. जाता जाता एवढेच म्हणेल, जाता जाता एवढेच म्हणेल, आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचे आमचे नाते काय? तुमचे आमचे नाते काय? धन्यवाद.